तर मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी आहे Vinodkumar Mane, Mane Guruji या माझ्या एज्युकेशनल, motivational, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आहे. मित्रांनो, आजचा आपला या podcast मधील विषय आहे की गेंड्याची कातडी पांघरा. मित्रांनो, मी का म्हटलेलं आहे ते आपण सविस्तरपणे बघूया. तर मित्रांनो, कोणतीही गोष्ट वैयक्तिकरित्या घेऊ नका. तुमच्यामुळेच इतर लोक काही करतात असं नाही. इतर लोक जे करतात व बोलतात ते त्यांच्या बाबतीत असलेल्या वास्तवाचे प्रकटीकरण असते. इतरांच्या मनापासून व कृत्यापासून दूर राहिलात तर तुम्ही अनावश्यक त्रासाचे बळी ठरणार नाही. मित्रांनो, जर तुम्ही सहजपणे दुखावला जात असाल तर यशाच्या मार्गावर चालताना तुम्हाला अनेक अडचणींना तोंड द्यावे लागेल. दैनंदिन कामकाज पार पडताना खरे तर तुम्हाला स्वभावात थोडी गेंड्याची कातडी बाळगणे गरजेचं आहे, कारण अपघाताने म्हणा किंवा ठरवून लोक मुद्दाम त्रास देऊ शकतात. मित्रांनो, आज आपण विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये वावरतो आणि आपल्याला माहीत आहे की एखाद्या मेजवानीच्या प्रसंगी तुम्हाला वगळले जाऊ शकते, रस्त्यावर जात असताना तुमच्याकडे दुर्लक्ष केलं जाऊ शकते, एखाद्या वेळेला जाणून बुजून तुम्हाला 8-8, 10-10 दिवस फोन केलं जाऊ शकत नाही. एखाद्याने म्हणणे की मागच्या वेळी भेटलो त्यापेक्षा वजन वाढले आहे का, तुझी तब्येत बरोबर नाही आहे का, तू मनाने खचलेला दिसतो आहे का, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी काही लोक आपल्यासोबत करतात, म्हणजे ते आपल्याला डिमोटिवेट करत असतात. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करणे तितकंसं सोपं नाही, पण इतरांची प्रत्येक कृती व बोलणे तुम्ही मनावर घेतले तर शेवटी तुम्हाला मित्र शिल्लक राहणार नाहीत. लक्षात घ्या. ठेवण्यासारखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इतर लोक जे बोलतात वा करतात ते तुमच्यापेक्षा त्यांच्या स्वतःच्या वृत्तीशी संबंधित असते. मित्रांनो, मी तुम्हाला आयुष्यामध्ये आपण जे करतो वा बोलतो ते आपल्या वृत्तीचेच प्रतिबिंब असते. आपल्या भावना व विचार आपण त्याद्वारे आसपासच्या लोकांपर्यंत पोहोचवत असतो. मित्रांनो, एखादी व्यक्ती स्वतःच मनातून शांत व समाधानी असेल तर ती इतरांशी कशी वागते व कशी बोलते यातून ते प्रतीत होते. आणि चांगली लोकं ही नेहमीच चांगली वागतात, दुसऱ्यांचं चांगलं व्हावं असेच ते विचार करतात. मित्रांनो, बहुधा ते शांतपणा व समजूतदारपणा दर्शवतात. या उलट कोणी स्वतःच्या आयुष्यामध्ये कटुपणा घेतलेले किंवा रागीट असतील तर ते त्यांच्या जवळच्या लोकांशी सुद्धा स्थितप्रज्ञ वा कठोरपणे वागू शकतात. पुढच्या वेळेस जेव्हा काही त्रासदायक घडेल तेव्हा त्रास घेऊन घेण्यापेक्षा त्यांच्यावर दया करा. मित्रांनो, गोष्टी त्रासदायक करून घेण्यापेक्षा त्यांच्यावर दया केलेली बरी. मित्रांनो, आळवावरच्या पाण्यासारखे राहा. कोणी कधी तुम्हाला हेतुपुरस्पर किंवा नकळतपणे दुखावले तर तुमच्या भावना कधी व्यक्त करू नका. आजच याचा उपयोग करता येणार नाही, पण पुढे कधी असे झाले तर मनाची तयारी करून ठेवा. एखाद्या त्रासदायक गोष्टीला प्रतिसाद न देण्याची सवय जाणीवपूर्वक लावून घ्या. त्यासाठी त्यावेळी करण्याची गोष्ट अशी की 10पर्यंत आकडे मोजा, स्मित हास्य करा, निघून जा. तो त्रास अळवावरच्या पाण्यासारखा असावा. <coughs> शांतपणे निघून जा व पुढे वाटचाल करा. कोणीतरी तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला आहे एवढं लक्षात ठेवा. स्वतःला अपमानित वाटून घेऊ नका. कधी कधी तुम्ही बोलणे गरजेचं असते हे देखील लक्षात ठेवा. मित्रांनो, कधी कधी असे प्रसंग येतात की तुम्ही त्याला प्रतिसाद देणे आवश्यक ठरते. कदाचित ती व्यक्ती तुमच्या जवळची, तुमची सहकारी किंवा कुटुंबातली असू शकते, तुमचा मित्र असू शकतो. या परिस्थितीत केवळ तुम्ही जे पाहिले व ऐकले त्यावर शांतपणे व विचारपूर्वक प्रत्युत्तर द्या. दुसऱ्या व्यक्तीला त्यांनी जाणीवपूर्वक उद्धटपणे व त्रास देण्यासाठी असे केले आहे का याचा जाब त्यांना विचारा. आवश्यकता वाटल्यास त्यांना माफी मागायला देखील भाग पाडा. मित्रांनो, आयुष्यामध्ये असे बरेच लोक असतात जे तुम्हाला जडतात, तुमच्या हुशारीवर जडतात, तुमच्या व्यक्तिमत्वावर जडतात. तर असे लोक मात्र तुम्हाला नेहमीच डिमोटिवेट करत असतात, पण त्यांच्या बोलणं सहसा मनावर घेऊ नका आणि ते जसे बोलतात तसेच त्यांना प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न करा. आणि एवढंच नाही, शेवटी एवढं सांगेन की त्रासदायक लोकांना दूर करा. इतर लोक काय बोलतात वा वागतात यावर तुम्ही नियंत्रण ठेवू शकत नाही, पण तुम्ही त्यांच्यापासून दूर नक्कीच होऊ शकता. साशंक असण्याचा फायदा घेऊ द्या किंवा शांतपणे बोला, पण परत परत त्रास होत असेल तर त्यांच्यापासून बाजूला होण्याची मनाची तयारी करा. आणि मित्रांनो, नेहमी चांगल्या व्यक्तींची सोबत करा, चांगल्या व्यक्तीसोबत राहा, चांगल्या व्यक्तींचे विचार ऐका. आणि एकंदरीत तुम्हाला चांगला माणूस म्हणून घडायचं असेल तर महापुरुषांना वाचा, महापुरुषांचे विचार वाचा, मात्र दुसऱ्या वाईट व्यक्तींच्या लोकांचे विचार ऐकून तुम्ही मात्र डिमोटिवेट होऊ नका. मित्रांनो, कसा वाटला हा माझा व्हॉइस podcast व्हिडिओ? तर नक्कीच आपलं अभिप्राय कळवा. जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच या podcast ला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या podcast चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वतःची काळजी घ्या, इतरांची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.